हाय, नमस्ते दर्शो.
अगं हे मला नका काढलं तुम्ही
दर्शो हाय कर दर्शो हाय. काय चाललंय दर्शना?
बघ तुझं काढ बघ इकडं.
ए दर्शो, ए पोरा, काय चाललंय?
नको बस.
आज बघा आपल्या दर्शन कसली कपडे घातले ती. या उभा राहा रे बाळा, दाखव एकदा.
थांबा.
ए थांब का पूजा, त्याला बघू दे. उभा राहा, उभा राहा, बघू दे. दाखव आपल्या फॅमिलीला ड्रेस कसला घातलाय असती. हां, come on come on my boy. हां हो का, आज दर्शन असला नेहरू कुर्ता घातला या.
Come on, my boy.
कसं वाटतंय दर्शन? आवडला तुला?
किसा आहे मोठा ह्याला.
आवडला का? बोल की काहीतरी. आवडला का तुला? हा, आवडलाय त्याला. पांढरा त्यासल्या दिसते आहे का नाही?
पांढ
भारी दिसतंय की, लय भारी.
गेल्या दिवाळीचा हाय ना उदबत्तीनं एवढा एवढा केला डोबला.
हा, ढोबळा पडलाय त्याला. हा,
म्हणलं टाक वापरून दोन तीनदा घालून देऊन टाक.
कोणी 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 पाहिलं?
तुझ्या कुंडाच ती झाला फटाकडे उडवून.
उदबत्ती लागली तुझ्याकडनं फटाकडे उडवताना बाळा.
बघू नका काढू का
रात्री त्याला पोळवली दादा
होय, कुठं पळवलं दर्शो?
कोपराला पडायचे
बघू,
कोणी
पडायचे पडायचे
पोळला
कोणी
फटाकडे पोळल्या त्या.
हो डोक्यात कुठं
नाही फटाकडे नाही, अगरबत्ती.
नाही,
उदबत्ती
आज उदबत्ती नाही, त्याला ते बिलीबांचं बॉक्स जळून.
मग होय, बिडी बॉम्बचा बॉक्स. होय कर दादा, तसं केलं त्याला.
मी टाक मी टाकत होतो.
पावसाचा आहे आता हे खेळ. तापीचे नक्षत्र. मग दादा काय चाललंय? दादा दादा काय चाललंय?
काय नाही,
नाही काढू बघू.
बोल की आपल्या फॅमिलीला.
मोठी मोठीच काढतो तुम्ही असतात. मोठी मोठी काढतो बारकी राहू
अभ्यास झाला का दिवाळीचा सगळा? हा, थोडा राहिलाय का?
थोडा राहिलाय,
कुठल्याच काढू
तर यश आणि दर्शनला दिलाय अभ्यासा भरपूर असा दिवाळीचा अभ्यास.
कुठल्याच काढू
तर दर्शनचा कंप्लीट झाला, यशचा राहिलाय.
त्याचं पण नाही झालं.
इकडं आई बसली इकडं, आम्ही बसलो रस्त्याला.
हम्म, कसलं
का तर लय गरम व्हायला लागले हा, म्हणून
हे काढू
आज लाईट नाही.
पटांगणात बसलोय. लाईट आहे की बाळा, लाईट आहे. तिकडं बापू दादा आहे, तर सीताराणी आहे. त्या सीताराणीचं चालू आहे दळण नीट करायला. काय चालू आहे?
मका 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 आहे.
मकाचं? हा, मकाचं दळण चालू आहे करायला तिकडं. आणि एवढी दग सुटली की पाऊस येईल असं वाटतंय. लय आला तर मैंदळा. किती दिवस झालं पाऊस चालू आहे आज?
तिकडे अर्ध जिभाईला हातरुणात काय असतं तो कसं होतं ओरबडल्या
सहावा महिना लागला पावसाला.
चौथा महिना, चौथा.
येईल काय सीताराणी पाऊस आज?
नको नको, यायला नको आज.
बघ इकडचा पाय. तुमच्या मनाचं काय आहे दोघांच्या? नको नको होय होय त्याच्या मनानं करणार ते पाऊस काय करायचंय ते.
वा, गदमद उठली लय पावसाची.
मग लाईटच
आणि
मला तर वाजवलं.
नाही आज, पाऊस नाही.
जवळजवळ पाच महिने कंप्लीट झालं पावसाला, तरी पाऊस येतोय असं आणि पडतोय असं, आणि त्याचं मनच भरा नाही अजून. काय करावं त्याला? आहे पहिलं असं कधी झालं का ग मागं गेल्या पन्नास साठ वर्षात?
ती मागं झालं तेव्हा आम्ही लई बारीक होतो.
हां
तसा पाऊसच नव्हता. हे आता चालू झालाय असं.
हो, म्हणजे आई लहान असताना अशा पाऊस येत होता म्हणजे एवढा,
आला माणूस तर यायचा की माणसाला चार चार महिने रानात पाऊल टाकू देत नव्हता. तसा आता चालू झालंय.
म्हणजे ती ओला दुष्काळच म्हणायचं पहिला आहे का नाही?
वडा दुष्काळ.
त्याच्यावर आताशी चालू झाले या पन्नास.
हाय ही बी पीक काढू देत नव्हता आणि दुसरं बी पेरू देत नव्हता.
हां, मग आता जी पिकं मका आहे ती पाण्यातच आहे त्या काय काय
पाण्यात पाणी गुडघ्या मांड्या इतकं पाणीच आहे रानाने मग काय
पाण्यातच आहे ते मका.
बंदच नाही खेळ, रोज दान काय रोज.
रोज आहे. आणि आला माणूस तरी येतोय ती मुसळधार आल्यावानी येतोय पाऊस.
हो मुसळधार, हो
मुसळधार पाऊस.
येतोय बाबा लय पाऊस.
लय पाऊस आहे.
जनावराची तर लय आपदा आता.
जनावरांची आपदा नाही खायला झाले जनावराला महिंदळा मोठे बी बारके बी.
खाऊच बी नाही पावसाने.
हां, पण आता ह्या आठवड्यात असं धरलं की मोसकाच येतोय तेवढा दाना दाना उघडतोय घेऊन पडतंय, असं होतंय.
पावसाने आमच्याकडे आलं बाई.
मकाचं दळण बघा,
काय करायचंय काय नाही. ज्वारी मकाच मकाच्या भाकरी खातोय बाबा आम्ही.
हां, मकाच्या भाकरी खायला लय खमंग लागते त्या मंडळी.
हो.
<laughs> पाकडा पाकडा म्हणते ते तिकडं.
हा काय पाकडा वाकून पाकडा का काय?
हा, सीताराणीचं चालू आहे दळण नीट करायला, मका पकडायला चालू आहे.
हा फुकून निघल्यावर चांगली भाकर लागते म्हणा मकाची.
हो.
मटणाचं कालवण, मकाची भाकर खेड्या
बघा ती
हां
गावात लय आवडते म्हणा.
मटणाचं कालवण बी म्हणायचंय जणू.
हा हा. आणि खटखुट असल्यावर मग ती मकाची भाकर खमंग लागते.
खमंग लागते.
आपा गेल तर मासा आणायला, आपा आपाला नाही भेटली गाडी.
हो. आलं राग राग.
कुठं आला आपा चालत?
तुम्हाला कसं आढळलं नाही मग?
नाही मला दिसला आपा कुठं वाटत, कुठं थांबलं होतं काही? हां, मग ती माझ्या आधी जेवण कुठं तर थांबलं होतं. चालत आला फाट्यावरून,
गाडीवर नाही तर ते माणसं आहेत ते उतरवते ते खाली.
गाडीवर बसून आले ते. हां,
लय अवघड केलं एसटीने.
बोखायला आपा मासा नाही गेलं तर माशाचा विचार नाही केला, डायरेक्ट बसायच्या आधीच मला खायला दे की ग.
भाकरी चालू.
दादाचं काय दुखतंय विचारा आता फिरून जावं.
काय नाही, मान अवघडली मान.
काय झालं दादाचं? काय नाही, दादाचं काय नाही दुखत,
दादाचं काय दुखतंय म्हणा जावं फिरून.
काय नाही.
काय नाही, मान अवघडली माझी.
काय बरं?
रात्री झोपेत
हां हां, उशाला घेतला असेल जास्त.
हम्म जास्त झाली मान.
बोला की दादा काहीतरी पोरग बघत.
हम्म.
उशाला घेतल्यावर बी होतंय तसं.
हम्म, मन अवघडते.
सारी बघते ती आपलं
बघते ती पुण्यात.
पुण्यात कुठं बी बघ.
पुण्यात टी व्हीला बघते ते.
कुठं कुठं तिथं म्हणते की तुम्ही काय पण म्हणत होतं काय पण.
हम्म.
हा, आणि काल भेटायला आलती आई नानाला ही फॅन मुंबईवरनं,
हम्म.
आहे का नाही का?
हो का? हो, कांबळ्याची.
हां,
असं बघून शिनी भेटायला आलेली होती.
फोटो ही काढून नेलं.
होय.
हो, मोबाईलवर बघून भेटायला आली होती मुंबईत.
हम्म.
यश दर्शन दर्शनच्या बी ओळखी आहेत तेव्हा त्यांना बी ओळखते ते यश दर्शनला.
त्यांना गाडी असेल घरची, त्यामुळे आली असली हो, नाही तर येत नाही.
तर मग लाजवता यश बी लाजायचा, दर्शन पण लाजायचा,
यशला दर्शन.
आंघोळ्या केल्या त्यांनी.
आहे का नाही दर्शो?
हम्म. तरी पण बोलला की यश त्यांना.
आंघोळ्या केल्या.
बोलला की यश बोलला.
पण मुंबईवरनं येणं बघा की असं ह्याच्यावर बघून मोबाईल.
मुंबईहून आले त्या.
आणि हे ह्याच्यामध्ये हे दोघं जण भांडणं करते ते बघा जास्त, यश आणि दर्शन. हो का, ही यश आहे, ही दर्शन आहे, ही लय भांडणं करते ती.
आणि ती एकची बायको आय आहे म्हणून.
हां, यश दर्शनची मम्मी आहे.
मम्मी आहे की बाय.
ही लय तिघ जण गोंधळ नुसता असतो, लय भांडणं करते ती, लय भांडणं करायला लागले ती.
ह्यांना हॉस्टेलमध्ये टाकायचं, जवळपास जर हॉस्टेल चांगलं असलं तर सांगा तेवढं कमेंट करून.
होय, टाकायचं का बाळा?
नाही, नका म्हणते, नका
इगळी इगळी हॉस्टेलमध्ये टाकायचं बघा. त्याला दुसऱ्या हॉस्पिटल काय ते हॉस्टेलमध्ये आणि ह्याला दुसऱ्या हॉस्टेलमध्ये.
हॉस्पिटल.
हं.
हा
मग कमेंट करून सांगा
राग आल्यावरती
बघा, तुम्ही मुंबईपर्यंत गेला तुमची
कुठं चांगलं व्यवस्थित. मग करणार का
मग
मुंबई
खोड्या करणार का सांगा आधी, सांगा आधी
मग भांडणं
देवा.
सांगा.
नव होय र.
म्हणते की
ऐकणार का खोड्या करणार का?
म्हणली की काम केल्यावर नाही टाकायचं.
हा, ऐकायच्या सगळ्या गोष्टी.
मग ऐकणार का काम? ऐकणार का दोघं बी काम ऐकणार का
होय, बाबू म्हणलेला
हं.
सांगितलेलं?
आमची सीताराणी ही आहे काय तुमची सीताराणी?
हा हा होय.
मला तसं नाही होय म्हणायचं नाही. बाया आलेल्या.
ए करणार का भांडणं? सांगा आता.
होय किंवा नाही म्हणा.
आपल्या सगळ्या फॅमिलीच्या पुढं वाद करत नाही, दादाला हाणत नाही, मारणार नाही ना दादाला?
अजून सहा सात महिने टाइम आहे, त्या महिन्यात जर सुधारला तुम्ही तर कॅन्सल हॉस्टेल, नाहीतर हॉस्टेलच बघ.
नाहीतर मग हॉस्टेलला डायरेक्ट. हा,
ही जातोय तोपर्यंत बडा होतोय, या दुसरे जातोय.
तो का आपण भोगल्यातलं पाणी ओतून आलं. काय वांग होतं काय आपा? आपो
ते आपा राग आला का
तिखट लय
तुम्हाला
नाही?
कालवण होतं म्हणते.
टाकू धर पुस तेवढं हं.
तिखट लागलंय आपाला.
हे नका काढलेलं ते ना अशी
आलू कांदा.
आता भुखाच्या तावात हाणली भाकर, आता मास किती खावा आता,
घासायची म्हणजे असं कपडे गुतत नाही.
हा.
किती खावा आता मासा?
घ्यायचं का तुला असलं?
टाकतो हॉस्टेलमध्ये असं असतं कर
मासच कसं आहे आता, डोळ्याला पाणी आलं की.
नाही, तिखट लय लागलं.
कर की असं अरे हे नक
नाही, मला नाही असलं करत काय.
हम्म.
तिखट लागतंय.
जिबायला लागतं त्या बाळा
हा
चांगलं.
असं असं घास.
त्या काकाचं पाणी पिणं आता त्या.
हा दर्शो, ए दर्शो,
डोळ्याला पाणी आलं.
हो.
सांग की आपल्या फॅमिलीला आता भांडणं करत नाही म्हणा मी.
मी म्हणलं का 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 पुन्हा डोळ्याला का लावलं नव्हतं का, बारीक डोळं राहिले तर म्हणलं
म्हण की होय र.
कोणाचं?
आपाच आम्ही आवळ्या जावळ्यातला आहे दोघ जण,
बघ
अंकुश
कुठलं रे बाबा म्हणते ते.
बघ दादा
राहिला आहे ना लहू मेलाय म्हणलं,
होय, कुठलं रे
हा
लहू मेलाय.
बाबा पहिलं काजाळ ही आवळ्या जावळ्यातलं आम्ही होतो, आमचं लय हलवत.
हा, आम्ही दोघ जण होतो, लय तारांबळ होती म्हणलं.
आपा म्हणते ते कोण डोळ बार काय म्हणत होतं?
मी
हा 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 <laughs> तवा कुठलं काय झालं काय.
लोक म्हणलं
आता आहे की आता आहे की काजळ.
मग काय आता घालायचं म्हणते काय आपल्याला?
<laughs>
<laughs>
आम्ही बचायत म्हणजे
दर्शन आपाचा डोळा कसा आहे तर होय दर्शन.
चले बाळा, ऐ सोन्या, चल बाय कर फॅमिलीला आपल्या. पुन्हा भांडणं करत नाही म्हणावं दादा मी. हा काय नाही ना करत? ती नका काढतोय मम्मीची. चल बाय करा मग, चला बाय करा.
तासतोय तासतोय मी.
हां बाय बाय. नाही करत भांडणं म्हणावं आता. हा.